नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता आपलं न्यू इयर येत आहे ना, जवळच आली आहे दोन चार दिवसावर. तर न्यू इयरसाठी कोणी कोणी नॉनव्हेज खातात, पण जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी मग आपण आज खास बेत केलेला आहे, तो म्हणजे मासवडी. मासवडी म्हटलं की काहींना खूप असं घाबरायला होतं की जमते की नाही जमत. मी इथे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे, खूप साध्या सोप्या पद्धतीने सांगितले, तीन स्टेप सांगितले आहेत. त्या स्टेप तुम्ही फॉलो करा, म्हणजे मग तुमच्या पण वडी मस्त असे छान टेस्टी बनेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करू. आपण मासवडीतला आतमधलं जे असताना मसाला तो तयार करतोय. त्याच्यासाठी मी इथे दोन चमचे धनं घेतलेलं आहे, दोन चमचे जिरं, सात ते आठ लवंग, सात ते आठ काळी मिरी, तीन हिरवे लवंग, इलायची, दालचिनी. आता हे आपल्याला भाजून घ्यायचंय. बघा, छान मस्त असं भाजल्या गेलेलं आहे. आता गॅस बंद करते मी, इथे एका ताटात काढून घेते. दोन चमचे तीळ घ्यायची. हे सुके मसाले आपल्याला साईडलाच ठेवायचे. त्याच्यामध्ये दोन चमचे खसखस घेतलेली मी. छान मस्त फुलू द्यायचे, ते तडतडू द्यायचे, म्हणजे छान असे फुटतात आणि भाजले जातात मग ते. आता हे आपल्याला खसखस आणि तीळ एका दुसऱ्या ताटात काढून घ्यायचे.
आता इथे मी एक अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे. मंद गॅसवर मस्त भाजून घ्यायचे सगळे मसाले. हे बघा, मस्त असं खोबरं भाजलं गेलेलं आहे. आता हे आपण तीळ आणि खसखस काढले ना त्या डिशमध्ये काढून घ्यायचे आपल्याला हे. इथे आता मी अर्धा चमचा तेल टाकते. एक कांदा घेतलेला आहे मोठा, तो असा बारीक कापून घेतलेला आहे, पातळ उभा. छान असा लाल होऊ द्यायचा आपल्याला आपण. आता इथे आहे कांदा चांगला असा थोडा लाल होत आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दहा बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि छान असा दोन ते तीन मिनिटासाठी परतवून घ्यायचे अजून. बघा इथे मस्त असा कांदा आणि लसूण छान असा परतवला गेलेला आहे. आता मी हे दुसऱ्या डिशमध्ये काढते आणि आपल्याला हे सगळे मसाले थंड करून घ्यायचे, पूर्ण थंड करून घ्यायचे आता हे सगळे मसाले. तर आपण सगळे मसाले थंड झालेले ते हे जे खडे मसाले भाजून घेतले पहिले, हे आपल्याला पहिले मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. त्यानंतर खोबरं, खसखस आणि तीळ. हा मसाला आपला मासवडीतल्या आतमधला मसाला आहे हा, जो आपण आता तयार करतोय. खूप टेस्टी बनते ही मासवडी. जे नॉनव्हेज खात नसतील त्यांच्यासाठी खूप मस्त पर्याय आहे. आणि हे कांदा आणि लसूण, कांदा लसूण शेवटी घालायचा.
आता हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं. इथे आपण असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण घालतोय काही पावडर मसाले. हळद घातलेली आहे मी थोडीशी, अर्धा चमचा, लाल तिखट, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आता हे पुन्हा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आता मी सगळे मसाले घालून मस्त असं बारीक दळून घेतलेलं आहे. हे बघा, इथे आपला मसाला मस्त असा दळून झालेला आहे. थोडा असा जाडसर ठेवायचा, जास्त बारीक नाही करायचा आहे तो. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे आपलं हे वाटण मस्त झालेलं आहे. आता इथे आपली पहिली स्टेप झालेली आहे. आता आपण दुसरी स्टेप बघतोय, ते म्हणजे पिठलं. मास मासवडीचं पिठलं कसं बनवायचं ते बघतोय आता आपण. त्याच्यासाठी मी इथे चार ते पाच हिरव्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, चमचाभर जिरं आणि थोडंसं मीठ. हे छान असं बारीक कांडून घ्यायचं आहे. मी इथे खलबत्त्यात कांडते, तुम्ही मिक्सरला पण बारीक करू शकता. हे बघा, आपलं पिठल्यासाठीचं वाटण आहे ना ते तयार झालेलं आहे. आता आपण पिठलं करायला घेऊ. आता आपण पिठलं बनवतोय. आपली स्टेप दुसरी आहे. तर इथे मी हिंग घेतलेला आहे. तेल तापलं चांगलं, हळद आणि हे जे आपण वाटण करून घेतलं, कांडून घेतलं ते लसूण आणि हिरव्या मिरच्या. तर याच्यामध्ये दीड वाटे पाणी घालायचं आहे, सॉरी दोन वाटे पाणी घालायचं आहे. दीड वाटे बेसन पीठ आहे.
दीड वाटी बेसन पीठ घेतलं तर दोन वाटी पाणी टाकायचं. म्हणजे आपण जेवढं बेसन पीठ घेऊ त्याच्यात थोडंसं जास्त पाणी घालायचं. नॉर्मली आपण जे पिठलं करतो त्याला थोडं जास्त पाणी लागतं, पण हे पाटवडी याचं मासवडीचं पिठलं करतोय आपण, त्याला पाणी थोडं कमी लागतं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालू आपण. पहिले लसूण आणि हिरव्या मिरच्या वाटल्या त्यावेळेस टाकलेलं आपण, तर थोडंसं टाकते मी अजून. त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आता छान अशी उकळी आलेली आहे पाण्याला. आता आपण याच्यामध्ये बेसन घालतोय, पण त्याआधी आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि चाळणी घेऊन असं चाळून घ्यायचं आहे आपल्याला. असं चाळत चाळतच टाकायचं आहे, म्हणजे काय होतं की आपल्याला गठोळ्या मोडायला पण इझिली होतं ते. थोडं थोडं टाकलं की लगेच चा असं मिक्स करत चालायचं. हे बघा, इथे सगळ्या गठोळ्या अशा मी मोडून घेतलेल्या ते. त्याच्यावर आपण झाकण ठेवू दोन मिनिटासाठी. हे बघा, मस्त असं आपलं पिठलं बनवून तयार झालेलं आहे. छान झालेलं आहे पिठलं. आता आपण व maswadi बनवायला घेऊ. इथे एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे मी, तो छान वल्ला करून घ्यायचा. त्याच्यावर पुन्हा पाणी टाकायचं. असं पिठलं घ्यायचं आणि बाकीचं पिठलं आहे ते झाकून ठेवायचं आहे आणि असं थापून घ्यायची ही वडी. आणि लक्षात ठेवा, गरम गरम असल्यावरच हे थापायचं आपल्याला, थंड झाल्यावर थापल्या नाही जात मग.
ते आपलं थापून झालेले वडी. आता मसाला घालू त्याच्यावर. मसाला जास्त पण नाही टाकायचा आहे आणि कमी पण नाही वापरायचा आहे. परफेक्ट असा टाकायचा, म्हणजे मग काय होतं की आपल्या जे वड्यांना मसाला लागेल तो व्यवस्थित असा बसला जाईल. मग आता ही जी बाजू आहे ही त्याच्यासाठीच आपल्याला कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की ही जी वडी आहे ती व्यवस्थित अशी बनायला मदत होते. मग बघा इथे मस्त असा आकार दिलेला आहे मी मासवडीला. आता आपण दुसरी पुन्हा अशीच बनवून घेऊ. हे बघा मस्त अशा वड्या बनवून तयार होतात, छान बनतात आणि मेन म्हणजे सोप्या आहे बनवायला, जास्त अवघड नाही आहे. मी इथं तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवले आहेत. इथे अर्धा अर्ध्या एक अर्ध्या ते एक दीड इंचाच्या अशा कापून घ्यायच्या. बघा मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा मस्त अशा वड्या बनवून तयार होतात. हे बघा दुसरी पण वडी मी बनवून घेतलेली आहे, कापून घ्यायची आता. खूप छान टेस्टी बनते ही या वड्या. जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी खास आहे. आता न्यू इयर आलेलं आहे ना, त्याच्यासाठी मग काहीतरी स्पेशल पाहिजे म्हणून आपली ही सगळी धडपड चालली आहे.
हे बघा, मस्त अशा वड्या बनवून तयार होतात. आता आपण रस्सा बनवतोय, त्याच्यासाठी काही वाटण करून घ्यायचंय आपल्याला. इथे मी मोठा एक पातळ कांदा कापून घेतलेला आहे उभा. छान परतू द्यायचा हा कांदा चांगला असा परतून झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये टाकतोय सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, ते पण दोन मिनिटं छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे चणा डाळ घालते मी. तर याच्यामध्ये अर्धा वाटी सुकं खोबरं. आता इथे गॅस बंद करते. हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला, मग मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट घालतोय एक चमचा, धना पावडर एक चमचा, गरम मसाला एक चमचा आणि कोथिंबीर. थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे सगळं बारीक दळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण रस्सा बनवायला घेऊ. इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मोहरी घालतोय, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, हिंग. तर आपण हे जे वाटण करून घेतलेलं आहे हे सगळं याच्यात टाकायचं आहे. मंद गॅसवर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे.
हे बघा, इथे आपलं मिश्रण मस्त असं परतलं गेलेलं आहे. हे बघा, छान असा कलर पण आलेला आहे त्याला. एक पाच ते सात मिनिटात मस्त परतवून जातं. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकतोय. हा रस्सा थोडा पातळ असतो. मी इथे दोन ते अडीच ग्लास पाणी गरम केलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आपल्याला हा रस्सा मासवडी बरोबर खायचा आहे, त्याच्यामुळे थोडा पातळ ठेवायचा. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पण पाणी घालून घेतलेलं आहे, ते पण असं धुवून टाकते. त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आपल्याला. हे बघा, मस्त असं आपल्या या भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस कमी करतोय आणि पाच ते दहा मिनिटासाठी झाकण न ठेवता आपल्याला असंच ठेवायचं आहे. बघा, मस्त अशी तरी आलेली आहे भाजीला. आता वरतून आपण कोथिंबीर टाकतोय. आता इथे गॅस बंद करते मी. बघा, इथे मस्त अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. नॉनव्हेजला टक्कर देणारी मस्त भाजी बनवून झालेली आपली इथे. जे नॉनव्हेज खात नसतील त्यांच्यासाठी खूप भन्नाट चव येते याची, छान लागते आणि मेन म्हणजे घरातल्या साहित्यात बनवून तयार होते. बघा, इथे आपली मस्त अशी चमचमीत भाजी बनवून तयार झालेली आहे. घरातल्या साहित्यातच बनवून तयार होते हे. हे बघा, मस्त वड्या पण आलेल्या ते. इथे आपली मासवडी बनवून तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी बनते आणि जास्त मेहनत न करता आपण इथे बनवून तयार झालेली आहे मासवडी. जर तुम्हाला जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.